मी सावली म्हणून साधका तू माऊली, साधकांची माऊली ज्ञानोबा आहे. पण संतांचीच अपेक्षा का केली, संतांच्या स्वाधीन का केलं? कारण संत तुकोबाराय हे साधे सुधे नाही, तुकोबाराय हे चतुर मागणार आहेत. कसे कसे चतुर मागणार आहे. कारण उपासना कोणाची करतायत? चतुरा तो जो शिरोमणी आहे त्याची उपासना करतायत. तुकोबाराय चतुर आहे. आणि चतुर कोणाला म्हणतात? एकाच गोष्टीमध्ये अनेक गोष्टी जो मागून घेतो त्याला चतुर असं म्हणतात. एक उदाहरण आपल्याला सांगते. एक राजा होता. तो राजा शिकारी करता बाहेर पडला, सैनिकांना घेऊन आपल्या बाहेर पडला, जंगलामध्ये गेला. जंगलामध्ये गेल्यानंतर सैनिकांची ह्याची ताटातूट झाली. हा जंगलामध्ये फिरता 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 परराज्याच्या सीमेवर गेला. सीमेवर गेल्यानंतर काही जे वनवासी आदिवासी लोक आहेत त्यांनी त्यांना किडनॅप केलं. कोणाला? बंदी केले, हे लवकर कळणार नाही. मराठी शब्द वापरले ना किडनॅप, लगेच कळतं. किडनॅप केलं. किडनॅप केल्यानंतर ते आदिवासी सगळे त्याला घेऊन चालले होते. कोणाला? राजाला घेऊन चालले होते. राजाला घेऊन चालत असताना तीन युवक त्या ठिकाणी आले आणि त्या युवकांनी त्या आदिवासी लोकांच्या तावडीतून राजाची सोडवणूक केली. आणि राजाला सोडवल्यानंतर त्यांना सांगितलं की तुम्ही आता सुरक्षित आहात, तुम्ही तुमच्या राज्यात जाऊ शकता. त्या ज्या तीन युवकांनी सोडवणूक केली ना, त्या राजाने त्याला सांगितलं मी अशा अशा अमुक अमुक देशाचा राजा आहे, त्याच्यामुळे तुम्ही माझा प्राण वाचवलाय, तुम्ही माझा जीव वाचवलाय, म्हणून उद्या तुम्ही माझ्या दरबारात यायचं, तुम्ही जे मागाल ते मी तुम्हाला देणार. ठीक आहे म्हणाले, चालेल. राजा त्याच्या राज्यात गेला. हे तिघेही जण दुसऱ्या दिवशी चांगली तयारी करून राजाच्या दरबारात गेले. राजाने सगळ्यांना सांगितलं, दरबारात सांगितलं की ह्या तिघांनी माझा प्राण वाचवलाय, म्हणून ह्या तिघांचा मी यथाविधी यथाशक्ती सन्मान करणार आहे. सन्मान वगैरे सगळं झालं आणि त्या तिघांना राजाने विचारलं, मी राजा आहे, तुम्हाला जे मागायचं असेल ते मागून घ्या, तुम्ही मागावं आणि मी द्यावं, मी राजा आहे, तुम्ही मागून घ्या, कारण तुम्ही या राजाचा प्राण वाचवलाय. त्या तिघातील पहिला जो होता ना, त्याचं शिक्षण भरपूर झालं होतं, पण त्याला नोकरी लागत नव्हती. तो म्हणाला, राजेसाहेब मला काही नको, फक्त मला चांगली नोकरी तुमच्या राज्यात द्या. राजा लगेच म्हणाला, चालेल, तुला माझ्या राज्यामध्ये अशा अशा प्रकारे नियुक्त करण्यात येत आहे, तू आजपासून लगेच जॉईन होऊ शकतो. 2 महिन्याचा ॲडव्हान्स पगार त्याला देऊन टाकला. असा राजा पाहिजे बरं का, 2 महिन्याचा ॲडव्हान्स पगार द्या. आता राहिलं किती जण? दोघं जण. त्यातला दुसऱ्याला विचारलं, तुला काय पाहिजे? तो म्हणाला, राजेसाहेब सगळं काही आहे, नोकरी वगैरे सगळं चांगलं आहे, पण घर बांधायचं आहे, घर बांधण्याकरता पुरेसा पैसा नाही, तेवढं मला घर बांधून द्या. राजाने लगेच सगळे कारागीर कामाला लावले, सांगितलं याचं घर महिन्याभरात बंगला तयार झाला पाहिजे. दिली ऑर्डर. आता राहिला कोण?
राहिला कोण? तिसरा. तिसऱ्याला विचारलं, तुला काय पाहिजे? तर तिसरा मोठा हुशार होता, चतुर होता. तो म्हणाला, राजे साहेब, मला बंगला नको, मला गाडी नको, नऊवारी तर अजिबात नको, मला नोकरी नको, मला काय करा, फक्त वर्षातून 4 दिवस, दिवाळीच्या वेळेला 4 दिवस तुम्ही माझ्या घरी येत जा. काय म्हणाला? मला काही नको, फक्त दिवाळी ज्यावेळेस येते ना, ते दिवाळीचे 4 दिवस तुम्ही माझ्या घरी येत जा, बाकी मला काही नको. आता लोकांना वाटलं, सगळे लोक हसायला लागले दरबारातले, काय वेड आहे म्हणे, दिवाळीच्या दिवशी अरे काहीतरी बंगला मागून घे, गाडी मागून घे, प्रॉपर्टी मागून घे, राजा आहे सगळं देणार आहे, पण काय वेड आहे, काय मागून घेतलं, मागून मागून काय मागितलं, दिवाळीच्या 4 दिवसामध्ये राजेसाहेब तुम्ही माझ्या घरी येऊन जा असं म्हटलं. दिवाळी तोंडावरच आली होती, आता आपली झाली आहे, दिवाळी तोंडावर आली होती. आणि आल्यानंतर राजा म्हणाला ठीक आहे चला. आता सैनिक त्या दिवशी दिवाळीच्या 4 दिवस अगोदर कोणाच्या घरी जायचंय, वचन दिलंय, राजा येतो. आणि पूर्वी अशी रीत होती की प्राण जाई पण वचन न जाई. राजाने सांगितलं ठीक आहे म्हणे, मी तुझ्या घरी येईन. आणि सांगितल्यानंतर सगळ्या सैनिकांना घेऊन तो अगोदर तिकडे आला आणि तो म्हणाला आता मी तुम्हाला माझ्या घरी घेऊन जातो. तो पुढे निघाला, सैनिक त्याच्या मागे आणि राजाची पालखी सैनिकांच्या लक्षात येते ना तुमच्या मागे चालले. आता त्याला असं वाटलं राजाला असेल या राज्यात कुठेतरी याचं घर असेल. तो पुढे चाललाय चाललाय चाललाय, बऱ्याच झोपड्या वगैरे गेल्या, नंतर पुढे गेला. सैनिकांना असं वाटलं की आता राज्याची सीमा जी आहे ना त्या सीमेवर नक्कीच याचं घर असणार म्हणजे असणार. पण राज्याची सीमाही पार झाली, त्याच्या पुढे तो परराज्यामध्ये त्याने प्रवेश केला. परराज्यामध्ये प्रवेश केल्यानंतर 2-3 घरं लागली. आता सैनिकांना असं वाटलं नक्कीच या 4-5 घरांपैकी एक घर याचं असलं पाहिजे. पण तेही घर क्रॉस करून ते पुढे गेले. नंतर एक मोठी डोंगरी लागली, एक उंचवटा असा लागला, जसा वालिवलीवरून इकडे येताना लागतो ना तसा लागला. तसं लागल्यानंतर त्यांना असं वाटलं की आता नक्कीच या उंचवट्यावर म्हणजे नवीन वालिवलीच्या शेजारी याचं घर असेल. पण तिथे गेले, त्याच्या पुढे निघाले, पण त्याचं घर घरी लागलं नाही. तो म्हणाला घर कुठे आहे म्हणे, अजून पुढे चला, तुम्हाला यायचंय का? राजा म्हणाला नाही यायचंय बाबा, तुला वचन दिलंय. उंचवाटा पुढे भरपूर पुढे गेला, परत खाली खोल दरी लागली. आता खोल दरीमध्ये एकच झोपडी दिसली. आता यांना असं वाटलं की या झोपडीमध्ये तरी ही झोपडी म्हणजे याचं घर असेल. पण ती झोपडी क्रॉस करून पुढे गेले, पुढे एक नदी लागली. आता सैनिकांना असं वाटलं नक्कीच या नदीच्या पलीकडे याचं घर असणार म्हणजे असणार. नदी क्रॉस करून पुढे गेले, पण त्याचं घर काही लागेल. अरे तुझं घर कुठे आहे? चला ना तुम्ही, तुम्हाला यायचंय का नाही म्हणे. पुढं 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 बरेच डोंगर दऱ्या डोंगर दऱ्या, खाली वर खाली वर करत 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 अशा ठिकाणी वाळवंटात घेऊन गेला. आणि त्या वाळवंटात त्याचं घर होतं. आणि घरामध्ये तिथे लाईट नाही, एसी नाही, फॅन नाही, कूलर नाही, एक छोटीशी झोपडी. आणि राजा जसा त्या झोपडीत गेला त्यावेळेस सगळे सैनिक आश्चर्याने थक्क झाले. आता राजाला इथं राहायचं आणि दर वर्षातून 4 दिवस दिवाळीचे इथं यायचे, म्हणजे राजाला येण्याकरता इथपर्यंत रस्ता करायला पाहिजे.
पाहिजे.
बरं, राजा येणार म्हणजे नुसता रस्ता करून जमणार नाही, लाइटिंग करायला लागेल, बल लावून.
पाहिजे.
बरं, नुसते बल लावून जमणार नाही, कारण राजा या झोपडीमध्ये राहणार नाही, म्हणजे या झोपडीला महाल बनवायला लागेल.
महाल बनायला पाहिजे.
नुसता महाल बनवून जमणार नाही. तुझ्या घरामध्ये कोण आहे रे त्याला विचारलं, तो म्हणाला माझ्या घरामध्ये मी एकटाच आहे. आई होती ती 4 महिन्यापूर्वी गेली, वारली, आता मी एकटाच राहतो. आता राजाला जेवण कोण बनवणार? राजा म्हणतो मी दोघांच्याच हातचं खातो, एक तर माझ्या बायकोच्या हातचं खातो, नाहीतर माझ्या लेकीच्या हातचं खातो. मग आता करायचं काय? इथं आल्यानंतर मला जेवण कोण देईल, कारण माझी बायको एवढ्या कचाट्यात येणार नाही. राजाने प्रधानमंत्रीला सांगितलं, एक काम करा, आपली जी राजकुमारी आहे त्या राजकुमारीचं लग्न याच्याशी लावून झालं का नाही कल्याण?
या.
याला म्हणतात चतुर मागणारा. एका मागणीमध्ये काय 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 मागून घेतलं. तसे माझे संत म्हणतात, या संतासी निर्वी हेच मजदी. संतांकडे गेलं की तुकोबारायांना माहिती आहे माझे पाप नष्ट होतील. संतांकडे गेलं की तुकारामांना माहिती आहे माझा पुण्याचा बँक बॅलन्स जमा होईल. संतांकडे गेलं की तुकोबारायांना माहिती आहे माझे सगळे अपराध ते पोटात घालतील. संतांकडे गेलं की तुकोबारायांना माहिती आहे की संतांकडे एकदा गेलं ना, संतांनी एकदा हात धरला ना की परमात्म्याची गाठ भेट घेतल्याशिवाय ते मला सोडणार नाही. म्हणून या संतासी निर्वी हेची मजा देई. आणि यासाठी आमच्या सर्व संतांनी संतांचा संग मला दे अशी मागणी केली. संतन के संग लाग रे तेरी अच्छी बने, संतन के संग लाग
आहा, रे तेरी अच्छी बनेगी.
संतन के
संग लाग रे तेरी अच्छी बनेगी.
जय हो
संग लाग रे तेरी अच्छी
ओ अच्छी बनेगी तेरी किस्मत. ऐका, संतांच्या संगतीत गेलं ना चांगलं तर होईलच होईल, पण आपली झोपलेलं जे भाग्य आहे ना, भाग्यरेषा, ती भाग्यरेषा सुद्धा उघडेल. संतांच्या जवळ जा. संतांच्या जवळ गेल्यानंतर संत जे सांगतायत त्यातलं तुम्ही 1% जरी ऐकलं ना तरी तुमचं कल्याण होईल. आणि तुमच्या कल्याणाचा मार्ग मी चांगला सांगू शकते, कारण मी कल्याणवरून आले. संतांच्या संगतीत गेल्यानंतर झोपलेलं भाग्य उघडतं. तेथे रामनाम होईल श्रवण, घडेल भोजन उच्चिष्ट.
भोजन उच्चिष्टाचे.
संतांच्या जवळ गेलं की भाग्य उदयाला येईल. इसीलिए किसी ने कहा है, कमी करा थोडं, टाळ एक दोनच वाजवा. किसी ने कहा है दहशत से कुछ नहीं होता, दहशत से कुछ नहीं होता, मेहनत से कुछ कुछ होता है. दहशत से कुछ नहीं होता, मेहनत करोगे तो कुछ कुछ होता है, लेकिन संतों की रहमत से सब कुछ होता है, सब कुछ होता है. म्हणून त्या संतांच्या संगतीत जा. कुणी गेलंय का? कोणाचं कल्याण झालंय का? कोणाचा उद्धार झालाय का? तर सांगितले, उदाहरण सांगितले. ध्रुव जी की बन गई, प्रल्हाद जी की बन गई.
ध्रुव जी की बन गई, प्रहलाद जी की बन गई.
ध्रुव जी की बन गई, प्रल्हाद जी की बन गई.
ध्रुव जी की बन गई, प्रहलाद जी की बन गई.
सर्वांनी हात वर करा, हात वर करा. संतांच्या संगतीत लागायचं ना. हरिभजनन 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 अनुराग रे तेरे
अच्छे बनेंगे संतन के संग लाग रे, तेरे अच्छे बनेंगे. संतन के संग लाग रे, तेरे अच्छे बनेंगे.
तेरी
संतन के संग लाग रे, तेरे अच्छे बनेंगे, अच्छे बनेंगे, तेरी बिगड़ी बनेंगे. हो हो हो.